नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. pm kisan योजनेअंतर्गत जो काही एकविसावा हप्ता आहे तो हप्ता देण्याकरिता केंद्र सरकारकडून याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. लवकरच एकविसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. तर याची काय तारीख आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. pm kisan की एकवीसवी किस्त की हस्तांतरण दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे pm kisan योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे वितरण हे एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे शेतकऱ्यांच्या खात्यात केले जाणार आहे. याचे पोस्टरसुद्धा लॉन्च करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी पहा, pm Kisan Samman Nidhi की इक्कीसवीं किस्त के तहत लगभग नौ करोड़ किसानों को लगभग अठारह हजार करोड़ रुपए की सन्मान राशि का हस्तांतरण एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर पहा, pm kisan योजनेचा जो काही सन्मान निधी आहे हा एकविसावा हप्ता नऊ करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अठरा हजार करोड रुपये हे वितरित केले जाणार आहे. तर या वितरणाची तारीख जर पाहिली तर एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी pm kisan योजनेमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना हे एकोणावीस नोव्हेंबर रोजी हे पैसे वितरित केले जाणार आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात या नोव्हेंबर महिन्यामध्ये एकोणावीस तारखेला हे पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.